सातत्याने वेगवेगळ्या घटनांमध्ये अर्बन नक्षलवादाचा उल्लेख आपण केला होता किंवा भाजपने केलेला होता. पूर्णपणे या अर्बन नक्षलवादाला रोख लावण्यामध्ये हा कायदा सक्षम ठरू शकतो का?
डाव्या कडव्या विचारसरणीला आणि नक्सलाइट मुवमेंटमध्ये जो समाज त्या ठिकाणी पाठवण्याकरता जे युवा पिढीला प्रवृत्त करणाऱ्या ज्या आयडेंटिफाईड होणाऱ्या संघटना आहेत त्याचा एक समिती असणार आहे. उच्च न्यायालयाचे न्यायाधीश किंवा माजी न्यायाधीश अध्यक्ष असणार आहे. या समितीचा संपूर्ण कार्यकक्षा हे ठरवेल की कोणत्या कोणत्या संघटना यामध्ये काम करतात आहे. त्या संघटने त्या समितीने शिफारस केल्यावरच ठरेल की कुठली संघटना, कशी संघटना. आणि या समितीसमोर माननीय उच्च न्यायालयाचे न्यायाधीश किंवा माजी न्यायाधीश यांच्या समितीसमोर जेव्हा आमचे तपास अधिकारी हा प्रस्ताव मांडतील की आम्हाला अशा अशा संघटना आढळत आहेत, या संघटनाची त्या ठिकाणी सुनावणी घेण्यात येणार आहे. आणि त्यामुळे कुठलीही संघटना ही या ठिकाणी या कायद्यामध्ये दोषी ठरताना जे या ठिकाणी नियम केलेले आहेत, म्हणजे जो आपण समिती केलेली आहे त्या समितीच्या माध्यमातून हे दोष ठरवणार आहोत. आणि मला शंभर टक्के विश्वास आहे की ज्या पद्धतीचं हा कायदा बनवण्याकरता महाराष्ट्र सरकारने, आमचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis जी यांनी आणि आमच्या सरकारने पुढाकार घेतला आहे, तर निश्चितपणे या कायद्याने हा जो नक्सलाइट मुवमेंटकडे जाणारा युवा आणि ज्या संघटना अशा नक्सलाइट मुवमेंटमध्ये नक्सलाइट मुवमेंटला मजबूत करण्याकरता काम करतात त्या संघटनांना मोठा आळा बसेल.